नमस्कार मित्रांनो, मी अविनाश अशोक मुंडे, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ प्रदेश संघटन मंत्री. आजचा विषय असा होता की व्हिडिओ याच्यासाठी काढली की काही कुत्री आमचे पुणे जिल्ह्याच्या याच्यावर तोंड टाकतात. त्यांची लायकी पण नाही पुण्यात तोंड टाकायची, पण ते त्यांना कुत्र्याबद्दल कोण विचारत नाही. असंच फेसबुकवर, व्हॉट्सअपवर काहीतरी टाकायचं ना आपली इज्जत करायची, पण आमच्या संघटनेला ते दोष देत आहे. तर त्यांना माझं एवढं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे करताय ते ना सर्वात नालायक धंदे. तुम्ही जे माझ्या भारतीय मजदूर संघाला आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाला जे बोललेत ना, तर मला असं वाटतं की येऊन तुमचं चपलीने तोंड झोडावं. कारण नालायक धंदे सोडून द्या. तुमच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये किती लाखाचा घोटाळा झाला आहे, तुम्ही का झोपा काढता काय? तुम्ही पैसे घेतले? मला तर असं वाटतं तुम्ही नालायक धंदे करून तुम्ही पैसे छापलेत. हां, बरं तुम्ही जिथं ड्युटीला आहे तिथं दिवसभर ऑनलाईन राहता, तिथले अधिकारी काय करतात? हां हां, नक्की ड्युटीला असता का तुम्ही? हां, अहो तुमच्या संघ एवढं गोडीत बोलून मित्रपणा करून सुद्धा जर आमच्या संघटनेची चव घालवता. अहो आमची संघटना भारतातली एक नंबरची कामगार संघटना आहे, आमचा कधीच नाद करू नका. जर नाद केला तर विहिरीत जाऊन जीव द्या, तुमची लायकी ती आहे. अरे भिकारचोटचे आवले देत तुम्ही. हां, माझ्या संघटनेला बोलणारे तुम्ही कोण? हां, आम्ही काय काम करतो, कसं करतो ते आम्ही आमचं बघेल ना. तुम्ही कोण आम्हाला शिव्या देणार आहे? तुमच्या गांडीत दम आहे का? हां, भिकारचोटच्या अवलाद. हां, कामं आम्ही करतोय, श्रेय तुम्ही घेता भिकारचोटानो. हां, लायकी नाही तुमची. आणि जर लायकी असेल तर आमच्या संघटनेला तप द्या. भिकारचोटांनो, कोणला बोलतोय काय बोलतोय हे सगळं माहिती आहे. औरंगाबादमध्ये पैठणमध्ये डेपोला जो माणूस कामाला आहे त्याचं नाव घेत नाही, पण त्याच्या सगळं चांगलं वागलो मी. काय त्याला कधी दुरावा केला ना. माझ्या भारतीय मजदूर संघाला, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाला शिवाय देतो का महादर्शक तू? हा, तू माझी काय उपटू शकत नाही. तुझ्या काय सबूत आहे ना ते दाखव. उद्या मी तुझी गाण माराय मोकळा आहे, क्लिअर बोलतो, सगळ्या लोकांनी ऐकू द्या. आणि तुला माज असेल ना तसं सांग, आमच्या गाडीत किती जमे ते दाखवतो. तुझ्या संग व्यवस्थित बोललो, तुला फोन पण लावत होतो. अरे ब्लॅकलिस्टला नंबर टाकला नालायक भेंचो तू. तुझी लायकी नाही का? तू चुकलेला आहे, तुझी थोडी पण लायकी नाही. मर तू विहिरीत जाऊन, जसं तर नदीत जीव दे, पण आमच्या संघटनेचं नाव घालू नको. तुला चांगलं माहिती आहे, भारतीय मजदूर संघ भारतातली एक नंबरची कामगार संघटना, त्यात आम्ही सर्व काम करतोय. अजिबात तू आहे ना आमच्या संघटनेचं नाव वाया घालू नको. आणि तुझ्या दम असेल ना तर रिंगणात उतर, तुला लगेच कार्यक्रम लावतो मी.
आणि मी स्वतः लावतो, संघटनेचा सहारा पण घेत नाही, पण संघटनेला नाव ठेवू नको. खाकी वर्दी करायचं काम आम्ही केलं. मोहिते साहेब, ॲडव्होकेट विशाल मोहिते साहेब स्वतः मंत्रालयामध्ये खाकी वर्दी घालून उभे होते आणि शेवटच्या क्षणी मोहिते साहेबांच्या घरी आदरणीय माजी मंत्री, आता माजी मंत्री खाडे साहेब, ते त्यांच्या घरी गेले आणि खाकीवरती झाले. श्रेय कोणी घेऊ, पण खाकी फक्त भारतीय मजूर संघाने केले, ध्यानात ठेवू. आणि तुझ्या गांडीत दम असेल ना औरंगाबादचा कुत्रा, तर लढ आमच्या संघ. तुला कुत्रा नाही पट्टा घालून हिंडवतो मी आणि शांत बसतो, ध्यानात ठेवू. तू लयच माजला असेल तर मग पुढं बघायची काय करायचं मी करू शकतो. जर माझी काही चुकी झाली असेल सर्व सुरक्षा रक्षक मित्रांनो तर सॉरी, पण हा कुत्रा आहे ना औरंगाबादचा, याला दाखवायलाच पाहिजे. धन्यवाद.